नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता लवकरच येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाचं आगमन होतंय, तर आज आपण करणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. चला तर मग आपण मोदकासाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊया.
आता सगळ्यात आधी आपण मोदकाच्या सारणासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ खवणून घेतलेला आहे आणि त्याचं असं हे दीड वाटी ओलं खोबरं आहे. ही एक वाटी आहे आणि ही अर्धी वाटी आहे. तर असं हे दीड वाटी ओलं खोबरं आहे आणि त्यासाठी आपल्याला हा गूळ लागणार आहे. तर हा गूळ मी पाऊण वाटी घेतलेला आहे. मोजून बघाल तर हा दोनशे ग्रॅम गूळ आहे. शिवाय पाव वाटी काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे, नाही घेतले तरी चालेल. आणि पाव वाटी मी खवा घेतलेला आहे, हा मोजून पन्नास ग्रॅम आहे. आणि आपल्याला तीन ते चार चमचे हे साजूक तूप लागणार आहे आणि एक चमचा वेलची जायफळची आपल्याला पूड लागणार आहे. आता आपण उकड करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आंबेमोहर तांदळाचं पीठ आहे. तर असं मी एक भांडं घेतलेलं आहे, हे साधारण पाव किलो आहे. तर हे पाव किलो पीठ आहे. तर आपल्याला याच प्रमाणामध्ये दूध आणि पाणी एकत्र घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये हे पीठ आहे त्याच भांड्याने दूध आणि पाणी सुद्धा एकत्र असं मोजून घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे. आता आपण सगळ्यात आधी सारण करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय आणि तूप गरम झालं की त्यावर हे ओलं खोबरं घालून घ्यायचं आपल्याला. आपण दीड वाटी घेतले ओलं खोबरं आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. एक दोन मिनिटभर आपण हे परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आता आपण हा गूळ घालूया. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. साधारण आपण जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्याचा अर्धा आपल्याला गूळ लागतो. गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आणि गूळ वितळला की त्यानंतर आपण ड्रायफ्रुट्स आणि खवा घालून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटातच गूळ पूर्णपणे वितळलाय आणि आता आपण यामध्ये खवा घालून घेऊया. आधी आपण खवा घालतोय, लगेचच ड्रायफ्रूट्स सुद्धा घालूया. ड्रायफ्रुट्स घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातले तरी चालेल, पण खवा घालायचा आहे. खव्यामुळे छान अशी चव येते. अगदी हे मिश्रण आपल्याला कोरडं करून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिटं आपण हे मीडियम गॅसवर परतवून घेतलंय आणि आता आपण वेलची जायफळची पूड घालून घेऊया. वेलची आणि जायफळची एकत्रित पूड घ्यायची. जायफळ वापरायचंच आहे कारण गुळाच्या पदार्थाला जायफळ हे छान लागतं. आपण एक चमचा घातली ही वेलची जायफळची पूड आणि आता पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि अगदी आपल्याला हे कोरडं करून घ्यायचे सारण.
आणि आता अजून दोन ते तीन मिनिटं आपण मीडियम गॅसवर हे सारण व्यवस्थित परतवून घेऊया आणि त्यानंतर आपलं सारण तयार होणार आहे. आणि नंतर लगेचच आपण उकड करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर आपण हे मिश्रण व्यवस्थित परतवून घेतलं आणि आपलं हे सारण तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण उकड करून घेऊया. उकड करण्यासाठी जे आपण दूध आणि पाणी एकत्र घेतलं होतं ते एका भांड्यामध्ये घेतलं, गॅसवर ते गॅसवर ठेवलंय आणि आता आपल्याला ते उकळवून घ्यायचंय. दूध आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये तूप घालूया. एक चमचा तूप घालायचं आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं हे मीठ घालूया. उकडसाठी मीठ लागणार आहे आपल्याला थोडंसं, आणि ते असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि तांदळाचं पीठ घातलं की एक साईडनी एका लाटण्याने किंवा चमच्यानी असं ते आपल्याला घाटून घ्यायचंय. गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे आणि असं आपण हे व्यवस्थित घाटून घेतोय. आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचे दोन मिनिटं. व्यवस्थित घाटून झाले. आता आपण दोन मिनिटं झाकण ठेवलं. दोन मिनिटानंतर व्यवस्थित वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुन्हा दोन मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. आपण ही उकड काढून घेतली एका परातीमध्ये आणि आता आपल्याला ती मळून घ्यायची. तर गरम आहे म्हणून एक असा पेला घेतलाय आणि त्या पेल्याची किंवा वाटीच्या साह्याने अशा पद्धतीने आपण ती मळून घ्यायची. आणि थंड झाली की आपण हाताने मळून घेणार आहोत. गरम आहे तोपर्यंत अशा पेल्याच्या साह्याने मळून घ्यायचे. उकड थोडीशी थंड झालेली आता. आता आपण ती हाताने मळून घेऊया. पण यामध्ये आपल्याला पाणी खूप असं पाणी घालायचं नाहीये, फक्त पाण्याचा हात घ्यायचा असा ओला करून पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि त्या ओल्या हाताने ही उकड आपल्याला मळून घ्यायची. अगदी भस्कन आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, हातालाच थोडं थोडं पाणी घ्यायचंय आणि ही उकड अशी व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायची. अगदी मऊ अशी मळून घ्यायची. जेवढी तुम्ही उकड छान मळाल तेवढे मोदक आपले छान वळले जातात. मोदकाला भेगा पडत नाहीत आणि छान मोदक वळला जातो. म्हणून ही उकड आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायची असते. आता बऱ्यापैकी आपली उकड व्यवस्थित मळून झालेली आहे, अगदी मऊ झालेली आहे. पण आपण खूप पाणी घातलेलं नाहीये, फक्त पाण्याचा हात घेत गेलो आणि अशी ही मऊ उकड आपण मळून घेतली.
अगदी मऊ आणि छान अशी उकड आपली मळल्या गेलेली आहे. आता आपण याचे गोळे करूया आणि मोदक करायला घेऊया. तर असे आपल्याला लिंबापेक्षा थोडे मोठे असे गोळे करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा. आणि आता असेच आपण सगळे गोळे करून घेऊया. सगळे गोळे आपण करून घेतले. साधारण पंधरा सोळा झालेले आहेत. मी मोठे मोदक करते, तुम्ही छोटे करणार असाल तर एकवीस वगैरे सुद्धा होतील मोदक यामध्ये. तर असा एक गोळा पोलपाटावर लाटून घ्यायचा आपल्याला. हाताने सुद्धा याची पारी करता येते, पण ही जरा थोडी सोपी पद्धत आहे. असा पुरीप्रमाणे लाटून घ्यायचे. आपण एक मोठी पुरी करतो त्याप्रमाणे ही पारी आपल्याला अशी लाटून घ्यायची. आणि आता आपण यामध्ये सारण भरूया. आपण मोठेच करतोय मोदक, त्यामुळे थोडं सारण सुद्धा जास्त लागणार आहे. दोन चमचे मी सारण भरले यामध्ये. आणि आता आपल्याला कळ्या करून घ्यायच्या. तर अशा तीन बोटाच्या साहाय्याने तर अशा आपल्याला जवळजवळ घ्यायच्यात कळ्या. अशा तीन बोटाच्या साहाय्याने कळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर त्या कळ्या झाल्या की त्या अशा एक साईडनी झुकवायच्या आणि त्याच साईडनी असं वळवून घ्यायचंय. असं वळवून घ्यायचंय आपल्याला. असा हा आपला मोदक एक झालेला आहे. थोडीशी वरची एक्स्ट्रा जी उकड आहे ती काढून टाकायची आणि पुन्हा असं हे व्यवस्थित करून घ्यायचं याचं टोक. कळ्या अशा थोड्याशा हाताने सुद्धा व्यवस्थित करू शकतो आपण. तर असा आपला एक छान सुबक मोदक झालेला आहे. आता आपण दुसरा सुद्धा करून घेऊया. तसंच पुरीप्रमाणे लाटून घ्यायचंय. सारण भरून घेऊया आता. तुम्हाला मगाशी म्हटलं तसं भरपूर सारण भरायचंय, म्हणजे मोदक छान लागतो. आणि आपण मोठेच मोदक करतोय त्यामुळे सारण जास्त लागणार आहे. आणि अशा आपण कळ्या करून घेऊया. अशा खालपासून अशा जवळजवळ अशा कळ्या करून घ्यायच्या. एक साईडनी झुकवायचंय, एक साईडनी करायच्या सगळ्या कळ्या आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत त्या कळ्या एकत्र आणून असा मोदक तयार करायचा. एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून टाकायचे आणि पुन्हा असं व्यवस्थित वळवून घ्यायचंय.
बाप्पाच्या प्रसादाचा मोह लहान मुलांना सुद्धा आवरत नाही. तर माझी दहा वर्षाची मुलगी आहे, ती मला थोडीशी मदत करते आज. मध्ये मध्ये ती काही सूचना देत होती मला. तर असा हा आपला लाडका बाप्पा आणि त्याच्या आवडीचे हे मोदक. सगळे मोदक तयार झालेले आहेत, वळवून घेतलेत सगळे मोदक आणि आता आपल्याला ते वाफवून घ्यायचे. मोदक वाफवून घेण्यासाठी मी एक अशी चाळणी घेतली आणि त्याला तूप लावून घेऊया आधी. केळीच्या पानावर वाफवतात, केळीच्या किंवा हळदीच्या, पण आज माझ्याकडे नव्हतं पान म्हणून मी तूप लावून घेते चाळणीला. आणि हा मोदक असा त्याचं टोक पाण्यामध्ये बुडवायचे आणि चाळणीत ठेवायचे. अशा पद्धतीने टोक बुडवायचे आणि पाण्यात ठेवायचे, म्हणजे त्याला तडा जात नाही. आणि आता एकीकडे पाणी सुद्धा गरम केलेलं आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवायची आणि वरती झाकण ठेवायचे आणि बरोबर दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवर हे मोदक उकडवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपले मोदक तयार झालेत. ते आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. मोदक गरम गरम आहेत तर पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाण्यामध्ये हात बुडवायचे आणि मोदक काढायचे, म्हणजे पटापट ते निघतात. आणि तूप लावलेलं होतं त्यामुळे ते अजिबात चिकटले नाहीयेत खाली. तुम्ही केळीचं किंवा हळदीचं पान अवश्य वापरा मोदकासाठी आणि त्यावर हे मोदक उकडवून घ्या. सगळे मोदक आपले छान उकडल्या गेलेले आहेत आणि अजिबात तडा गेलेली नाहीये मोदकाला, फुटलेला सुद्धा नाहीये. मोदक आहेत म्हटल्यावर गरम गरम मोदकावर हे साजूक तूप असं येणारच. भरपूर तूप घालायचंय मोदकावर आणि हे तुळशीपत्र, कारण आपण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. तर असे आपले छान सुंदर सुबक आणि अगदी चविष्ट असे बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.